श्री स्वामी समर्थ मित्रांनो आपल्या लाडक्या गणपती बप्पाचे लवकरच आगमन होणार आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बप्पा आपल्या घरी येणार आहेत त्यामुळे सर्वांचीच बप्पांच्या आगमनाची तयारी सुरू झाली आहे तर बप्पाचं आगमन झाल्यानंतर आपण बप्पांना प्रसन्न करण्यासाठी व आपल्यावरती संकट दूर करण्यासाठी विघ्नहर्त बप्पाला साकड घालण्यासाठी आपल्या जीवनातील सर्व दुःख दरिद्र्य संकट दूर होण्यासाठी आपण कोणते उपाय करू शकतो हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गणपती बप्पाचे स सत्तर खास तोडगे आणि उपाय रोज सकाळी गणपती बाप्पाला शुद्ध पाण्याने स्नान घालून त्यावर दुर्वा अर्पण केल्यास घरात सुख शांती व समाधान नांदते गणपतीला एकवीस दुर्वा व्हायल्यास सर्व अडथळे दूर होतात आणि यशाची दारेसुद्धा खुली होतात मोदक नारळ आणि पाच प्रकारचे फळ बप्पाला अर्पण केल्यास कार्यसिद्धी होते मंगळवार आणि शुक्रवार गणपतीला गूळ आणि तिळाचा नैवेद्य दिल्यास कर्जमुक्तीसुद्धा होते गणपतीचे गणपती तिच्या मूर्तीसमोर तुळस ठेवू नका परंतु त्या जागी दुर्वा किंवा बेल अर्पण करावे ओम गण गन गणपताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास मन शांती मिळते घरात दर गुरुवारी गणपतीला हळद कुंकुवाचा गंध लावल्यास घरात लक्ष्मी स्थिरावते कोणतेही नवं काम सुरू करताना बप्पाला प्रथम वंदन केल्यास यश हमखास मिळतं घरात गणपतीची मूर्तीची दिशा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावी यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते गणपती गणपतीच्या मूळ मंत्राचा जप करत राहिल्यास वाईट स्वप्न असुरक्षिता दूर होते नव नवसाला पावणार गणपती म्हटल्याने प्रत्येक संकट बप्पाची प्रार्थना केल्यास मार्ग सापडतो गणपती बप्पाच्या ध्यानी बसल्यास चिंता कमी होते व मन एकाग्रक होते दर चतुर्थीला उपवास करून बप्पाची पूजा केल्यास कार्यात यश नक्कीच मिळतं हनुमान आणि गणपती दोघांची एकत्र पूजा केल्यास कोर्ट कचेरीची त्रास दूर होतो नवीन व्यवसाय दुकान सुरू करताना प्रथम बप्पाची मूर्ती ठेवावी व पूजा करावी खरेदी करताना एखादी छोटी गणेश मूर्ती घरात आणल्यास घरात श्रीमंत वाटते अभ्यासात मन लागत नसेल तर बप्पाला पुस्तक अर्पण करून प्रार्थना करा बप्पा तुमचं लक्ष केंद्रित करते परीक्षेपूर्वी गणपतीचे एकशे आठ नाम जपल्यास यश मिळण्याची शक्यता वाढते गणपतीच्या चरणी थोडं सेंधव मीठ अर्पण केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आधारमय काळात गणपतीच्या पूजेसाठी दिवा लावल्यास आशेचा किरण मिळतो श्री गणेश अर्थ शीर्ष रोज म्हटल्यास घरात दरिद्रता दूर होते गणपती बाप्पाला अर्पण केलेली कुंकुवाची लाली स्त्रियांनी कपाळावर लावल्यास वैवाहिक सौख्य मिळते दर मंगळवारी लालचंदनाचे गणपतीला गंध लावल्यास इच्छित फळ प्राप्त होत असते शेतकरी वर्गाने बियाणावर गणपतीचा आशीर्वाद घेतल्यास चांगले पीक येते विवाह ठरत नसेल तर गणपतीला हलवा शिरा अर्पण करून प्रार्थना करावी पावसाचा अभाव असेल तर ग्रामस्थांनी एकत्र येऊन गणपतीच्या मूर्तीची पूजा केल्यास पावसाचे आगमन होते नोकरीत यश हवे असेल तर गणपतीच्या चरणी कागदपत्र ठेवून पूजा करावी सकाळी गणपतीच्या मंत्राचा जप करत व्यायाम केल्यास शरीर आणि मन दोन्हीही व्यवस्थित राहतात किंवा स्वस्थ राहतात सतत अपयश येत असेल तर घरातील गणपतीच्या मूर्तीला रोज नवीन दुर्वा अर्पण कराव्यात घरातील वातावरण तणावपूर्ण असेल तर गणपती स्रोताचा रोज पाठ करावा ध्यान धारणा करताना बप्पाचे ध्यान केल्यास आध्यात्मिक प्रगती होते नवसाला पावणारा बप्पा म्हणून प्रत्येक इच्छा मनातून सांगून मोदक अर्पण करा इच्छा पूर्ण होते दाम्पत्य जीवनात गोडवा राहावा यासाठी दोघांनी एकत्र बसून बप्पाची पूजा करावी घरात जुन्या व खराब झालेल्या वस्तू गणपतीच्या पूजेनंतर दूर केल्यास अडथळे दूर होतात गणपतीची पूजा करताना मनात कुठलाही राग किंवा दोष नको शुद्ध मनाने प्रार्थना करा दर बुधवारी बप्पाला हळदीचा लेप लावल्यास सौभाग्य वाढते हरवलेल्या वस्तू मिळवण्यासाठी ओम वक्रतोंडाय नमह हा मंत्र एकवीस वेळा म्हणा बप्पाशी बोलत जा जणू काही तुमचे मित्र आहेत असे वागा आणि बघा किती मोठा तुमच्या आयुष्यात बदल होतो घरात सतत भांडण होत असतील तर गणपतीच्या मूळ मंत्राचा जप करा दिवाळीच्या दिवशी गणपतीला अभिषेक केल्यास वर्षभर सुख समृद्धी राहते घरात टिकून गणपती बाप्पाच्या पूजेसाठी शुभ मुहूर्तावर पूजा केल्यास घरातील दोष दूर होतात आणि यशाचा मार्ग सुकर होतो गणपतीची मूर्ती स्वतः बनवली आणि तिची मनोभावे पूजा केली तर ती विशेष फळदायी ठरते रात्री झोपण्याआधी गणपती बाप्पा मौर्या हात जप केल्यास मन शांत राहतं आणि चांगली झोपसुद्धा लागते सकाळी घरात सुख करता दुखहरता हे गणपतीचे आरती लावल्याने घरात चैतन्य निर्माण होते घर स्वच्छ ठेवून दा त्यात दर दररोज गणपती बप्पाला एक फूल अर्पण केल्यास लक्ष्मी स्थिरावते गणपतीच्या पूजेवेळी गुलाल अर्पण केल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते घराच्या दारात हळदी कुंकवाने बप्पाचे पाऊल काढल्यास शुभ सुकून राहते कोणत्याही नवीन संकल्पासाठी बप्पाचे आशीर्वाद घेतल्यास कार्य अडत नाही घराच्या देवघरात गणपतीसमोर दोन लिंबू ठेवून पूजा केल्यास नकारात्मक शक्ती दूर राहतात दर महिन्याला एकदा चतुर्थीला मोदकाचा नैवेद्य ठेवल्यास सम सुख समृद्धी वाढत असते जर नात्यात दुरावा निर्माण झाला असेल तर गणपतीसमोर त्या व्यक्तीचं नाव घेऊन क्षमायाचना करा चमत्कारिक फरक दिसून येईल घरात नेहमी एक छोटी गणपतीची मूर्ती मुख्य दरवाज्याजवळ ठेवल्यास वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहतं खूप नजर लागते असं वाटत असल्यास बप्पाच्या चरणी थोडंसं सेंघ मीठ ठेवून त्याचं दर्शन घ्यावं गणपतीच्या पूजेसाठी वापरलेली फुलं दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जित करावी त्याचं पुण्यसुद्धा लागतं गणेश उत्त हा दहा दिवस बप्पाची सेवा पूजा व मंत्रजप नियमित केल्यास वर्षभर यश लाभतं संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन गणपतीची पूजा केल्यास घरात एकमेकांचं एकमेव वातावरण निर्माण होत असतं आपल्या आवनीची मम्मा या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करायला विसरू नका विद्यार्थ्यांनी अभ्यासाला बसण्यापूर्वी गणपतीला वंदन केल्यास स्मरणशक्ती तीव्र होते घरात एखादी गोष्ट वारंवार हरत असेल तर बाप्पाशी मनात गुपचूप प्रार्थना करा ती वस्तू नक्कीच सापडेल गणपतीला फुलांच्या आहारात एक जास्वंदीचं फूल ठेवल्यास बुद्धी तलक होते घरात वाईट शक्तीचा वावर जाणवत असेल तर गणपतीचा मंत्र मोठ्याने म्हणा ओम गण गणपता आय नम हो। गणपतीच्या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप केल्यास अपयश अडथळे आणि भीती दूर होते गणपतीच्या पूजेनंतर प्रसाद म्हणून मोदक सर्वांना वाटल्यास एकात्मकता आणि प्रेम वाढते गणपतीची पूजा करताना लाल रंगाच्या वस्त्राचा वापर केल्यास भाग्य उजळतं बप्पाच्या पूजेसाठी गंगाजल वापरल्यास पवित्रता आणि सकारात्मकता टिकून राहते आर्थिक अडचणी असतील तर बप्पाच्या मूर्तीसमोर एक रुपयाचं नाणं ठेवून रोज प्रार्थना करा गणपतीच्या मंत्राचा जप करताना अगरबत्ती फिरवल्यास वातावरण पवित्र होत असतं गणपतीच्या मूर्तीवर रोज आंघोळ घालून नवीन ग्रंथ नवीन गंध व फुलांनी पूजा केल्यास इच्छित गोष्टी प्राप्त होत असतात नोकरीसाठी अर्ज करताना गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवल्यास संधी नक्की मिळते ध्यान करताना बप्पाचं रूप डोळ्यासमोर ठेवून श्वासावर नियंत्रण ठेवल्यास मन शांत राहतं सर्व संकटापासून संरक्षण मिळवण्यासाठी रोज घरातील लहान मुलांनी गणपती बप्पा मोर्या असा उच्चार करावा मित्रांनो हे होते गणपती बप्पाचे सत्तर खास प्रभावी आणि श्रद्धेने केलेले तोडगे आणि उपाय हे सर्व उपाय श्रद्धा आणि भक्तीपूर्वक केले तर नक्कीच बप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील गणपती बप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि त्यांच्या कृपेने जीवनातील अडचणी लवकर दूर होतात म्हणून तुम्ही हे उपाय मनापासून करा आणि आपलं जीवन सुख समृद्धीनं भरून टाका मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओतील माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या अवनिश्ची मम्मा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा बोला गणपती बप्पा मोर या पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासोबत तोपर्यंत धन्यवाद सोस्तरा मस्तरा बाय